नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन अगदी परफेक्ट चटणी. इडली, डोसा, उत्तपम आणि त्याच्याबरोबर अगदी वाटी गच्च भरून ही सुंदर चटणी. तुम्ही कल्पना करा प्लेट किती सुंदर असेल. चला तर मग चालू करूया या डिटेल रेसिपीला. तर सर्वप्रथम आपण कढई चांगली कडक करून, तेल कडक करून त्याच्यामध्ये एक वाटीभर शेंगा घालून घेऊयात. तेल चांगलं कडक असेल तर मंद गॅस करून चांगले खरपूस शेंगा आपण भाजून घेऊयात. 1 ते 2 मिनटं लागतात शेंगा भाजायला. हे पहा, 1 ते 1.5 मिनटं आपण शेंगा परतून झाले की शेंगा अगदी चटचट वाजायला लागलेत. याचाच अर्थ आपल्या पोटातून शेंगा चांगल्या शेकून निघायला लागलेल्या आहेत. या पद्धतीने शेंगा चांगल्या भाजून घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये घालूयात धुवून तुमच्या जरुरीनुसार तिखट जितकं पाहिजे असेल तेवढं फ्रेश हिरव्या मिरच्या. शेंगा आणि मिरच्या चांगल्या परतून घेतल्या आपण 1 ते 2 मिनिट. आता ज्या वाटीने अगदी वाटी गच्च भरून शेंगा घेतल्या होत्या त्याच वाटीने अर्धी वाटी मी डाळवे घेतले. डाळे म्हणतात, कोण डाळवे म्हणतात, तर हे अर्धे वाटी डाळवे घेतले. तर आता हे घेतलेले डाळवे शेंगा आणि मिरच्या याच्याबरोबर साधारण 1.5 ते 2 मिनटं आपण परतून घेणार आहोत. तर या चटणीमधलं अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य पुदिना. तर पुदिना एक मोठा चमचा भरून घेतले. कवळ्या देठासहित पुदिना घ्या. पुदिन्याच्या चटणीशिवाय साऊथ इंडियन चटणी अपूर्ण आहे हेही लक्षात घ्या. पुदिन्याची पानं अवश्य घाला. पुदिनानंतर या चटणीमध्ये अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे चिंच. तर ही चिंच अगदी छोट्या लिंबाच्या आकाराएवढी घ्यायची. जर दाबून आपण त्याचा गोळा केला तर छोटं लिंबू एवढं त्याची गोळी व्हावी इतपत चिंच घ्यायची. आता हेही परतून घेऊयात. आता याच्यामध्ये परतून घेणार आहोत आपण फ्रेश कढीपत्ता. तर हे सर्व साहित्य अशा पद्धतीने चांगले खरपूस शेकून घ्यायचे कढईमध्ये किंवा परतून घ्यायचे. आता सर्व साहित्य परतल्यानंतर गॅस बंद करून एका प्लेटमध्ये हे परतून घेतलेलं सर्व साहित्य काढायचं. तर हे सर्व साहित्य 10 मिनटं आपण थंड करून घेऊयात चांगलं. तर हे परतून घेतलेलं साहित्य शेंगा, डाळवे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, पुदिना आणि चिंच हे सर्व आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. थंड झालेलं आहे पूर्ण साहित्य सगळं. तर ज्या वाटीने आपण शेंगा मोजल्या होत्या त्याच वाटीने अगदी फ्रेश खोबरं स्लाईस करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत कवळ्या देठासहित भरपूर सारी कोथिंबीर.
आता घालून घेऊयात एक साधारण अर्धा ग्लास पाणी, कारण त्यामुळं काय होतं, सर्व साहित्य आपलं चांगलं फिरलं जातं. आता मिक्सरचं भांडं आपण काय करूयात, मिक्सरला लावून घेऊयात आणि सर्व साहित्य चांगलं ग्राइंड करून घेऊयात. माफ करा, चटणीची क्वांटिटी जास्त असल्यामुळं मला इथं मिक्सरचं भांडं थोडंसं बदलावं लागलं. छोट्या भांड्याऐवजी मी मोठ्या भांड्यामध्ये सर्व चटणी काढून घेतले. थोडंसं पाणी घालून आता परत ह्याला ग्राइंड करून घेते. तर चटणी अगदी बारीक पिसून घेतली मी, अगदी पेस्टसारखी. आता स्टीलच्या भांड्यामध्ये आपण ही सर्व चटणी काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला लागलेली चटणी जेवढी शक्य आहे तेवढी चमच्याने आपण काढून घेऊयात. आता भांड्यात राहिलेली चटणी अगदी अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं. आपलं मिक्सरचं भांडंही क्लीन होतं. तर अशा पद्धतीने आता ही आपली चटणी तडक्यासाठी अगदी परिपूर्ण आहे. तडका पॅन चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये घालूयात 1.5 ते 2 चमचे भरपूर असं तेल. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक छोटा चमचाभर जिरे घालून घेऊयात. ह्या जिऱ्याला पण चांगलं फुलून देऊयात. आता तेलामध्ये टाका फ्रेश कढीपत्त्याचे पानं एक चमचाभर. कढीपत्त्याचे पानं चांगले तडतडून झाले की घालूयात उडदाची डाळ. उडदाची डाळ हे पण एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स आहे साऊथ इंडियन चटणीसाठी. उडदाची डाळ ही आपली लालसरच होऊन द्यायची, त्याला काळपटपणा अजिबात येऊन द्यायचा नाही, मग नाहीतर मग आपल्या चटणीचा फ्लेवर पण जातो आणि चटणी कडवट होते. आता कडक तेलामध्ये घालून घेऊयात लाल सुक्या मिरच्या. यामुळं साऊथ इंडियन चटणीची जी टेस्ट आहे ती अगदी परफेक्ट होते. तर तयार केलेला तडका आपल्या चटणीमध्ये घालण्यासाठी अगदी तयार आहे. तडका घालून घेऊया आणि चांगलं हलवून घेऊयात. आता या तयार चटणीमध्ये जाणार आहे चवीपुरतं मीठ आणि साखर. साखर किंवा गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला घालू वाटलं तर घाला किंवा स्किप करू शकता. मी फक्त मीठ घातले, साखर किंवा गुळाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर हे अशा पद्धतीने अगदी परफेक्ट साऊथ इंडियन चटणी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर. धन्यवाद.